नमस्कार, मी प्रदीप म्हाब्दी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि आम्ही सगळेजण आहोत. आमच्या भावकीच्या गणपतीची पूजा होते. आता गणपतीची स्थापना होईल आणि त्याची सुरुवात आता चाललेली आहे. आपणा सर्वांना आजच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता आपण जाऊया आमच्या गणपतीच्या पूजेच्या इकडे.
मालकाचा हात भेटीचा नारील वर्षाचा ठेवलेला आहे. त्याच्यात काय चलचूक असेल माफ करून घे. काय असेल भूत येईल भविष्य येईल काय येईल ते सगळ्यांच्या बोटेवर लाव. हा लात मार हाकलून लाव असा तुला मी अर्ज करता. अर्धास मान करणे हा नारील त्याचा वर्षाचा हात भेटीचा मान्य करून घे. अरे अरे
गणपती बाप्पा
आता हे हे
ओम ओम तेजष्टाय नमः, ओम करुणादीक्षे नमः, ओम अच्युताय नमः, ओम देवसिंहाय नमः, ओम नित्यप्रियाय नमः, ओम सत्यस्थाय नमः, ओम महातपस्ये नमः, ओम अरुणाय नमः, ओम परमाय नमः, ओम एकाय नमः, ओम गजाननाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम अच्युताय नमः, ओम ब्रह्मशय नमः, ओम पुण्यात्मने नमः, ओम निरालंबाय नमः, ओम गिरुराय नमः, ओम स्वामी समर्थाय नमः, ओम महामंत्राय नमः, ओम तेजसे नमः, ओम ज्ञानदुर्पाय नमः, ओम कृपासागराय नमः, ओम जगदुर्पे नमः, ओम अतुलाय नमः, ओम प्रभवे नमः, ओम देवसर्वेश्वराय नमः, ओम गंधार्थ.
देवनावी आशीर्वाद तीन संध्या उदयवती वसंताला प्रभू सर्व सिद्धीचा विद्यार्थ्यांना मिळे विद्या, धनाढ्यांना मिळे धन, पुत्रांना मिळे पुत्र, वंशकांना मिळे गती, करता गणपती सा सोपान नासावे फळ, एकदंत विणे सुचून संशय, नारदाने रचले झाले संपूर्ण सोत्रे, तया विद्या.